नमस्कार मित्रांनो, तुमचं Shivansh Poultry Farm मध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत BV 380 Contract Farming म्हणजे नेमकं काय, आमचं फार्म कोणतं आहे. गेली काही वर्ष आम्ही कोंबडी पालनाच्या माध्यमातून लोकांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायला मदत करत आहोत. आता आपण जाणून घेऊयात नेमकं BV 380 Contract Farming काम कसं करतं. आम्ही तुम्हाला 16 आठवड्यांचा अंड्यावर आलेला BV 380 जातीचा पक्षी देतो. तुम्ही एक वर्ष आमच्या गाईडलाईननुसार त्याचं संगोपन करता आणि मग आम्ही तुमच्याशी 12 महिन्याचा बायबॅक ॲग्रीमेंट करतो, ज्यामध्ये तुम्ही जी अंडी मिळवता ती आम्ही दर आठवड्याला ठराविक दराने परत विकत घेतो. आता जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल बायबॅक ॲग्रीमेंट काय असतो, तर आत्ताच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा BBA. यानंतर आपण जाणून घेऊयात नेमका नफा कसा होतो. तुम्ही किमान 1000 कोंबड्यांपासून सुरुवात करू शकता. या कोंबड्या दररोज सरासरी 900 अंडी देतात, म्हणजेच महिन्याला तब्बल 81,000 पर्यंत नफा मिळू शकतो, कारण या कोंबड्या सलग 12 महिने अंडी देतात. कशा प्रकारे हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. त्याआधी आपण जाणून घेऊ आमचा सपोर्ट काय असतो. फीड सप्लाय, मेडिसिन सप्लाय, लसीकरण सपोर्ट, डीबिकिंग आणि मॉनिटरिंग, अंडी विक्री हमी, गव्हर्नमेंट सबसिडी मिळवून देण्यास मदत, नॅशनलाइज बँकमधून लोएस्ट इंटरेस्ट लोन मिळवून देण्यास मदत. आता आपण जाणून घेऊयात Azolla वापरून फीड कॉस्ट कमी कशी करतात. आम्ही अझोलाचं ट्रेनिंग पण देतो, ज्यामुळे फीड कॉस्ट तब्बल 50% कमी होते. हे तुम्ही तुमच्या स्वतःच्या शेतात सुद्धा तयार करू शकता. तुम्ही आमच्याकडून बिझनेस करायचे काय फायदे? आम्ही अंडी परत विकत घेतो, म्हणजे मार्केट शोधायची गरज नाही. तुमचं उत्पादन आणि इन्कम दोन्ही सुरक्षित. तुम्हालाही असा बिझनेस करायचा आहे का? तर लगेचच स्क्रीनवर दिल्या गेलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲप किंवा कॉल करू शकता आणि अधिक माहितीसाठी आमचा पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहू शकता. तर मग वाट कसली बघताय? आत्ताच व्हिजिट करा Shivansh Poultry Farm, तुमचं स्वतःचं नफा देणारं फार्मिंग युनिट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बिझनेस सुरू करा.